Madhyapradesh आणि महाराष्ट्र सीमेवरून गोवंशांची अवैध तस्करी ही नियमितच केल्या जाते. मात्र बावीस जानेवारी रोजी पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी कारवाई करत एका आयसर ट्रकला ताब्यात घेत सत्तावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल गोवंशासह ताब्यात घेतला आहे. ट्रक क्रमांक पी बी तेरा बी क्यू त्र्याहत्तर नव्याण्णव हा आयसर ट्रक दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास चांदूर बाजार तालुक्यातील कुऱ्हा देशमुख मार्गे जात असताना सिरसगाव पोलीस व बजरंग दलाचे कार्यकर्त्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो ट्रक चालक पळून जात असताना त्याचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. या ट्रकमध्ये अत्यंत निर्दयपणे या जनावरांना कोंबले होते, त्यामुळे त्या दोन जनावरांचा मृत्यू झाला. एकूण बावीस जनावरांमधून दोघांचा मृत्यू झाला तर वीस जनावरे ताब्यात घेण्यात आले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी आरोपी जसविंदर सिंग सौदागर सिंग ढालीवाल वय बेचाळीस हा ट्रक चालक लुधिया रायकोट लुधियाना येथील असून दुसरा आरोपी इम्रान खान रहीम खान वय अठ्ठावीस भोपाल मध्य प्रदेश, तर गोविंद खुमान सिंग लोधी राहणार जिल्हा रायसन येथून त्या या तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. या तिघांना ताब्यात घे घेतल्यानंतर पोलिसांनी आणि बजरंग दल कार्यकर्त्यांनी हा आयसर ट्रक थेट paratwada येथील सैतुतबाग गो गौशाला येथे आणला आणि या ठिकाणी सर्व गोवंशाला या गौशालेत ठेवण्यात आले. एकूण सात लाख वीस हजाराचे गौवंश आणि वीस लक्ष रुपयाचा आयसर ट्रक सिरसगाव पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई सिरसगाव ठाणेदार Mahendra Gavai, P S I Gajanan Shinde, head constable Manoj Pandit, Vineet Kshirsagar, Vaibhav Mandavgade, Ajay Kumre यांनी केली. तर बजरंग दल कार्यकर्त्यांमध्ये धीरज खाजोने, अमित डवरे, रोहित मानकर, मिलिंद बोरवार, सूरज पापडकर, देवानंद बोरवार, अनिकेत काडे, रवी अग्रवाल, अंकित वाघमारे, प्रफुल आखरे, प्रदीप वानखडे यांचीही भूमिका महत्त्वाची राहिली. या कारवाईत पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेअंतर्गत पशु संदर्भातील गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाई सुरू आहे.
आम्ही कोपनी गजानन शिंदे, पोलीस स्टेशन शिरसगाव कसबा. आम्ही पोस्टे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना एका गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक संशयितरित्या अ, आयशर, पांढऱ्या कलरचा आयशर हे जोराने वेगात चालत आहे. त्यानुसार आम्ही त्याचा पाठलाग करत पुरा देशमुख अ, च्या समोर एक किलोमीटर अंतरावर आम्ही त्याला पाठलाग करून थांबवलं असता अ, त्यातील अ, चालक हा हातात सापडला आणि एक दोन इसम होते, दोन ते तीन इसम हे फरार झाले. सदर अ, जे जनावर आहेत त्यांना गोशाळा अ, achalpur येथे आणण्यात आलं असून त्याचा सविस्तर पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
जय श्रीराम. धीरज खाजोने, बजरंग दल संयोजक, शिरगाव कसबा. आम्ही पोलिसांच्या आणि बजरंग दलाच्या संयुक्त विद्यमाने हे आज गोवंशाचं हातात पकडलेले आहे. याच्यात कमसे कम पन्नास ते पंचावन्न गोवंश आहे. हे एम पीमधून, भोपालमधून इकडे महाराष्ट्राच्या करजगाव, शिरसगाव ह्या भागामध्ये, achalpur ह्या भागामध्ये आणून का कत्तलीसाठी आणण्यात आले ते हे गोवंश आणि आम्ही बजरंग दलाच्या आणि पोलिसांच्या मदतीने पकडलेले आहे. काय आलं?
जय
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.